ओंकार
त्यांना विनंती करतो.
संस्थापक आहेत, प्रभू श्री विश्वकर्मा देवस्थानचे अध्यक्ष आहेत शिरपूर येथील. त्याचबरोबर त्यांचे सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असं योगदान आहे. दिसायला व्यक्तिमत्व आपल्या समोर आहे. अत्यंत कष्टातून त्यांनी हे आज जे यश मिळवलेलं आहे ते आपल्याला दिसतंय. त्यामुळे आजच्या या गुणगौरव सोहळ्यामध्ये अतिशय उत्कृष्ट अशी व्यक्ती आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेली आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कीर्तनाचा आस्वाद घेतलेला आहे, त्यामुळे त्या आपल्या सर्वांना परिचित आहेतच. विद्यार्थी मित्रांनो, या उत्कृष्ट मुख्याध्यापिका सुद्धा आहेत. त्यांचं शिक्षण सांगायचं झालं तर त्यांनी BA
स्टेटसला टाकतो किंवा व्हायरल करतो, तर त्यामुळे मी जास्त काही बोलत नाहीये. सर्वप्रथम व्यासपीठावर सर्व मान्यवर, संस्थेचे पदाधिकारी आणि विद्यार्थी आणि त्यांचे पालक, मी एक दोन शब्दामध्ये फक्त आपल्या कॉमर्स क्षेत्राबद्दल थोडंसं बोलायचं ठरवलंय. परवा मी सरांना विचारलं की मी काय बोलावं, तर आमची चर्चा झाली की थोडंसं कॉमर्सबद्दल काही माहिती दिली तर बरं होईल. कारण दहावी झाल्यानंतर एक प्रश्न असतो की आता पुढे काय करायचं आणि चांगले
काम आहे. घरी आल्यानंतर त्यांना सुसंस्कृत बनवणं, संस्कार देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नाही तर एरवी किती जरी हुशार मुलगा असला आणि काही असला आणि संस्कार जर नसले तरी त्या हुशारीचा, त्या ज्ञानाचा काही उपयोग नाही आहे. कारण की आपण बघतोय की बरीच मुलं फॉरेनला जातात, मोठमोठे पॅकेजेस घेतात, पुष्कळ कमवतात.
मेसर श्री बालाजी ज्वेलर्स यांच्या अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमास आपल्याला मदत म्हणून लाभलेले श्री शिवाजी सानुजी गुळकर यांनी आपल्या कार्यक्रमास आज मदत म्हणून केलेली आहे. यांचा सत्कार राजधर शेलार यांनी करावा अशी त्यांना विनंती करते. शिवाजी सानुजी गुळकर यांचा सत्कार राजधर शेलार यांनी करावा अशी त्यांना विनंती करते. राजधर शेलार यांनी मंचासमोर यायचं आहे.
श्लोक शैलेश रत्नाकर लाखोले. त्यानंतर आहे साहिल संदीप महाळ.
समोर लक्ष, हा इकडे बघा.
आकांक्षा ज्ञानेश्वर सेवंकर, प्रणाली अशोक घुसळकर.
इकडे कॅमेरा.
बारावीमधून सर्वप्रथम येण्याचा मान विशेष म्हणजे व्यासपीठावर बसलेले आबा रांजणगावकर यांचे जे नात आहे तिने व्यासपीठावर यायचंय. त्यानंतर कृष्णा गणेश, यानंतर प्रगती रामदास योगेश थोरले, असं जे बनसोडकर, यानंतर प्रगती रामदास हे देखील उपस्थित आहेत.
जेवायला जाण्याची तुम्हाला जेवढी घाई आहे त्याच्यापेक्षा जास्त मला घरी जाण्याची घाई आहे आणि म्हणून विचार केला व्यासपीठावरून बोलण्याआधी सगळे जागे आहेत का याचा अंदाज घ्यावा आणि म्हणून तुमच्यातल्या नरहरी महाराजांच्या अंशाला वंदन करते, विश्वकर्म्याप्रती नतमस्तक होते आणि व्यासपीठावरून आपल्याशी संवाद साधण्याआधी पुन्हा एकदा माझा श्रोता खरंच भुकेला आहे. आजचा दिवस कुटुंबासह गुणवंत सत्काराचा असला तरी वेळेला आणि घड्याळाला मर्यादा आहे याची जाणीव ठेवून एकदाच म्हणते, सर्वांना नमस्कार. एवढाच आवाज आहे माझा. नमस्कार. गुणवंत सत्कारासाठी आज आलेल्या आमंत्रणावरती तुमच्या समोर आज उभी आहे. दोन गोष्टी ज्या मला अगदी कमी वेळात सांगता येतील त्याचा प्रयत्न करते आहे. ज्यांना समोर चाललेल्याची जाण आहे लिहून घ्या. 1% श्रोता आहे विनोदकर दादा, सॉरी, तो एकच टक्का श्रोता असा आहे ज्याला समोर चाललेल्याचं देणं घेणं आहे, बाकी निवांत मनाने मोबाईलच्या नादी लागले, नाही तर माझी साडी, माझे दागिने, माझी हेअरस्टाईल यातच माझा जीव रंगला. मला बोलवताना मी हा विचार
समाज मंडळ छत्रपती संभाजीनगर आयोजित गुणगौरव सोहळ्यास उपस्थित व्यासपीठावरती उपस्थित प्रमुख पाहुणे, उद्घाटक मंडळी यांनी वेळात वेळ देऊन कार्यक्रमास उपस्थिती दाखवली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. मंडळाचे सर्व पदाधिकारी, पालक, विद्यार्थी आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार. सर्वांचे असे सहकार्य नेहमी आम्हाला लाभावे ही विनंती. जय नरहरी.
काटकर, मेहकर, जिल्हा बुलढाणा, विश्वकर्मा संस्थांचा अध्यक्ष, शिरपूर. माझा व्यवसाय सराफी व्यवसाय. माझे 3 फर्म चालतात, मुले करतात आणि मी फक्त हे समाजकार्य करतो, याच्यासाठी फिरत राहतो.
दैवज्ञ सुवर्णकार समाज मंडळाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला होता, त्याबद्दल काय सांगाल?
दैवज्ञ सुवर्ण. नाही, मला फार छान वाटलं, उत्कृष्ट वाटलं आणि मुलांचं अभिनंदनही केलं मी. मला फार म्हणजे फारच आनंद झाला मला त्या गोष्टीचा, कारण असे जर पोरांना प्रगती भेटली तर फार पुढे जातील पोरं आणि उद्या माझे नातू पंतू पुढे जायलाच पाहिजे. मला त्याचा अभिमान आहे.
या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दलचा मागचा हेतू काय होता?
नाही, या कार्यक्रमाचा हेतू आहे त्या मुलाला फक्त आपले उत्कर्ष देणे, याचा मूळ उद्देश हा आहे.
आज किती मुलांना तुम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला?
इथे आज आकडा तर आपल्याला घ्यावा लागेल सांगा, तरी 200च्या जवळपास व्हायलाच पाहिजे.
समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
हां, समाज बांधवांना केलं कार्य त्यांनी योगदान दिलं आहे समाज बांधवांनी.
असे कार्यक्रम तुमच्या जिल्ह्यात पण होतील का?
माझ्या जिल्ह्यात होतात, मी सुद्धा घेतो आणि आमच्या शिरपूरवासी, मेहकरवासी दोन्हीकडे घेतो आहे.
दैवज्ञ सुवर्णकार समाज मंडळाच्या वतीने काय काय कार्यक्रम आयोजित केले जातात?
माझे आतापर्यंत मोंजीचे कार्यक्रम घेतले, समाज मेळावा घेतला, परत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेतला, त्याच्यानंतर गावामध्ये कोणाचे जर छोटे मोठे असतील त्यांचे लग्नकार्य लावून दिले. हे समाजकार्य आतापर्यंत चालू आहे.
चालेल, आपलं नाव?
माझा रामदास ओंकार काटकर, दैवज्ञ सोनार, मेहकर.
हो.